नमस्कार, आपण पाहतात JN News. पाहूया सविस्तर बातमी. नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, परशुराम मोरे. कारभार न सुधारल्यास मुख्य अधिकाऱ्यांना कचऱ्यात उभे करणार, जत प्रतिनिधी. शहराला मूलभूत सुविधा न पुरवता नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे जत शहरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्या संदर्भात अनेक वेळा लेखी व तोंडी तक्रार करून देखील मनमानी कारभार हा चालूच आहे. जत शहराची लोकसंख्या सुमारे 50,000च्या जवळपास असणाऱ्या नगर परिषदेत भोंगळ कारभार सुरू आहे. त्यामध्ये प्रामुख्याने गटारे न साफ केल्याने दुर्गंधी पसरून डेंग्यू, मलेरिया, पेशी कमी होण्यासारखे आजारांना जनतेला सामोरे जावे लागत आहे. तर दुसरीकडे नगर परिषदेच्या मुख्य अधिकारी यांचा मनमानी कारभार सुरूच आहे. मुख्य अधिकारी यांनी स्वच्छता, पाणी, दिवाबत्ती यावरती प्रामुख्याने लक्ष न देता रस्त्यावरती उतरून सामान्य गोरगरीब लोकांची नळ कनेक्शन कट करत आहेत. सामान्य जनतेला सुखसुविधा व्यवस्थित न देता रस्त्यावरती उतरून दमदाटी करून नळ कनेक्शन कट का करता, असा प्रश्न परशुराम मोरे यांनी उपस्थित केला आहे. याविषयी जनतेच्या अनेक तक्रारी माझ्याकडे यांच्याकडे आल्याचे सांगितले. जनतेला होणारा त्रास थांबवा, तसेच मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी व दिवाबत्ती हे प्रामुख्याने सामान्य लोकांचे प्रश्न तात्काळ मार्गी लावा, अन्यथा जागर फाउंडेशनच्या माध्यमातून जत नगर परिषदेला टाळे ठोकू व मुख्य अधिकारी यांना कचऱ्यात उभे करण्याचा इशारा परशुराम मोरे यांनी दिला आहे.